बरेच जणाला माहीत नाही हवा किंवा मी जिला माहीत हवा, पण जिला माहीत हवा ते दुसऱ्यांना सांगा काय आज चारोटीला मोर्चा आहे. सा सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे मोर्चात, कारण आपल्या आदिवासी समाजावर भरपूर असा अन्याय होत आहे. त्यासाठी लढण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरवायला लागेल. त्यासाठी आज चारोटी नॅशनल हायवे रोको करील आहे. त्यासाठी आपल्याला त्याच्या आंदोलनमध्ये सहभागी व्हायचं आहे. तर चला तर आपण चारोटी आंदोलनमध्ये. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा महा चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघत आहात Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, आज नऊ तारीख आहे आणि चारोटी या ठिकाणी महाआंदोलन ते ठिकाणी काढलेलं होतं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष C I T U यांचे वतीने ते ठिकाणी महाआंदोलन ते ठिकाणी काढलेलं होतं. ठिकाणी भरपूर अशी पब्लिक उपस्थित झालेली होती. ते ठिकाणी वेगवेगळे पक्षाचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. तसेच त्या ठिकाणी बरेच असे मार्गदर्शन करत असताना तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा.
संघटना जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद.
संघटना जिंदाबाद मोदी सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. कामगारों का शोषण करने वाला मुर्दाबाद मुर्दाबाद.
मागे ना मागे ना
हिंदुस्तान के कामगारों का शोषण. दुनिया का युवा एक हो, एक हो, दुनिया की महिला एक हो, एक हो, दुनिया की छात्रा एक हो, एक हो, एक हो. नरेंद्र मोदी को फेंक दो, फेंक दो, फेंक दो. सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. जनता का शोषण है के टक्कर में दुनिया का कामगार एक हो, एक हो, एक हो. दुनिया का मजदूर एक हो, एक हो, एक हो.
इनकलाब जिंदाबाद,
इनकलाब जिंदाबाद,
जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद मजदूर एक हो,
एक हो, एक हो, एक हो, एक हो.
एक हो, फेंक दो,
फेंक दो, फेंक दो,
मोदी सरकार को फेंक दो,
फेंक दो, फेंक दो.
तेरी दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तेरी दादागिरी नहीं चलेगी, भाजपा वालों की दादागिरी नहीं चलेगी, भाजपा वालों की दादागिरी नहीं चलेगी, कामगार शेतकरी शेतमजूर एकजुटीचा कामगार शेतकरी शेतमजूर एकजुटीचा महिला युवक विद्यार्थी एकजुटीचा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी. विजय असो. विजय असो. विजय असो.
जिंदाबाद। मजदूर करे पुकार, इंकलाब जिंदाबाद। किसान करे पुकार, इंकलाब जिंदाबाद। किसान करे पुकार, इंकलाब जिंदाबाद। की महिला करे पुकार, इंकलाब जिंदाबाद। की महिला करे पुकार, इंकलाब जिंदाबाद। लाल पौटे की जय। संघटना जिंदाबाद, जिंदाबाद। सेंटर ऑफ ट्रेड युनियन जिंदाबाद, जिंदाबाद। सेंटर ऑफ ट्रेड युनियन जिंदाबाद, जिंदाबाद। लाल पौटे की, लाल झंडे की।
कामगार विरोधी चार श्रमता रद्द करा, कामगार विरोधी चार श्रमता रद्द करा. जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. कामगार विरोधी चार श्रमता रद्द करा, कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द करा. सर्वांना मासिक पेन्शन दहा हजार लागू करा, केलीच पाहिजे. सर्वांना मासिक किमान पेन्शन दहा हजार लागू केलीच पाहिजे. जन सुरक्षा विधेयक मागे घ्या, जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. संविधानाची पायमल्ली करणारा भाजप सरकार मुर्दाबाद. संविधानाची पायमल्ली करणारा भाजप सरकार मुर्दाबाद. संविधानाची पायमल्ली करणारा भाजप सरकार मुर्दाबाद. कामगार विरोधी चार संहिता रद्द करा, कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द करा. C I T U जिंदाबाद, C I T U जिंदाबाद, C I T U जिंदाबाद. भाजप सरकार की दादागिरी नहीं चलेगी, भाजप सरकार की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. भाजप सरकार की हिटलरगिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. चार श्रम श्रम संहिता रद्द करा, कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द करा. C I T U जिंदाबाद, C I T U जिंदाबाद.
मजदूरों को जुल्म करना बंद करो, बंद करो, बंद करो. मजदूरों पे जुल्म करना बंद करो. C I T U जिंदाबाद, सेंटर ऑफ ट्रेड युनियन जिंदाबाद. देश का मजदूर करे पुकार, देश का मजदूर करे पुकार.
आज रास्ता रोको केला तर काय मागणी आहे?
आजचा हा डहाणू तालुक्यातील चारोटी अहमदाबाद हायवेवर जो रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे, हे संपूर्ण देशभरामध्ये आज कामगारांच्या विरोधामध्ये जे काही केंद्र सरकारने चार श्रमसंहिता आणलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य आणि इतर राज्यामध्ये करू पाहत आहेत. संपूर्ण देशभरामधील जेवढ्या पण कामगार संघटना आहेत, आज डाव्या पक्षांच्या नेतृत्वाखाली, सी I T trade युनियनच्या नेतृत्वाखाली आज ठाणे पालघर जिल्ह्याच्या मार्फत हा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेला आहे.
खरं म्हणजे ह्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत करणारा हा कामगार वर्ग हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे, परंतु आज कामगारांवर फार मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले होत आहेत. अनेक दशकं संघर्ष करून कामगारांनी मिळवलेले कायदे हे रद्द करण्याचे कारस्थान हे आजच्या केंद्र आणि राज्य सरकारचं चाललेलं आहे. आज जवळजवळ एकोणतीस कामगार कायदे हे एकत्र चार श्रमसंहितेमध्ये गुंडाळून कामगारांवर फार मोठ्या प्रमाणात हल्ला केलेला आहे. आज कामगार कायद्याच्या माध्यमातून कामगार हा ज्या व्यवस्थापनामध्ये काम करतो त्या ठिकाणी त्याला युनियन बनवण्याचा अधिकार होता, त्याला व्यवस्थापनाबरोबर वाटाघाटी करण्याचा अधिकार होता, परंतु आज या चार श्रमसंहितामुळे जवळजवळ industrial dispute act, factory act, त्याचप्रमाणे ए एस I act, त्याचप्रमाणे मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट हे जवळजवळ सोळा कामगार कायदे हे कामगारांना लागू होणार नाही अशा प्रकारचे कारस्थान या चार श्रमसंहितेमध्ये केलेलं आहे. आणि म्हणून कामगारांनी ह्या या देशाला सजवलेलं आहे, नटवलेलं आहे. आज कामगार ज्या व्यवस्थापनामध्ये काम करतो, बारा बारा तास श्रम करतो, त्याचं शोषण होत आहे आणि त्याला आज पगार हा त्याचं वेतन हे कमी दिलं जातं. आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये हाक दिलेली आहे. आज संपूर्ण देशामध्ये सर्व ठिकाणी अशा प्रकारचे रास्ता रोको आंदोलन, तहसील कार्यालयावरचे आंदोलन, कलेक्टर कार्यालयावर आंदोलन ही होत आहेत. आणि त्या अनुषंगाने चारोटी या ठिकाणी आज आम्ही रास्ता रोको केलेला आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कामगारांची बाजू घेऊन रस्त्यावर उतरू, यापुढेही तीव्र संघर्ष करू, परंतु चार श्रमसंहिता ज्या आहेत या राज्यामध्ये आम्ही अंमलबजावणी करू देणार नाही. जे कामगारांनी मिळवलेले कायदे आहेत, आठ तास श्रम, आठ तास झोप आणि आठ तास करमणूक अशा प्रकारे चोवीस तासाचं हे डिवायडेशन केलेलं आहे. त्याचप्रमाणे कामगाराला हा त्याचा हक्क मिळाला पाहिजे. आज बारा बारा तास कामगाराला हा त्या मशिनरीवर उभा राहून काम करावं लागतं आणि वेतन कमी दिलं जातं, म्हणून कामगारावर फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होते, शोषण होते. म्हणून डाव्या आघाडीच्या नेतृत्वाखाली हे जे कामगार कायदे श्रमसंहिता आहेत ह्या आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये लागू होणार देणार लागू होऊ देणार नाही. आज जरी कामगारांची संख्या कमी असेल, संघटित क्षेत्र असेल, असंघटित क्षेत्र असेल, सर्व कामगार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हा आम्ही सरकारला इशारा देतो की अशा प्रकारचे धोरण आपण घेऊ नये. कोणत्याही कामामध्ये हा आपल्याला कामगार हा प्रमुख घटक आहे आणि त्याच्यावर हा अन्याय करू नये, म्हणून आजचा हा रास्ता रोको आंदोलन चारोटी या ठिकाणी आम्ही केलेला
कोणत्या कोणत्या क्षेत्रातला सहभागी आहे? तुम्ही आशा वर्कर काही दिसत आहेत, काही रिक्षा.
आहे. याच्यामध्ये आशा वर्कर आहेत, पोषण आहार आहे, अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी मदतनीस आहेत, संघटित क्षेत्रातले कामगार आहेत, औद्योगिक क्षेत्रातले कामगार आहेत, चालक मालक आहेत. चालक मालकांचा पण आम्ही मुद्दा मोठ्या प्रमाणावर घेतलेला आहे की चालक मालक म्हणजे जो चालक आहे, रिक्षा चालक आहे, टॅक्सी चालक आहे, हा सुद्धा आज देशाची सेवा करतोय. सरकारी सेवेमध्ये काम करणारा जो कामगार आहे किंवा जो सरकारी अधिकारी आहे त्याला त्याच्या रिटायरमेंटनंतर पेन्शन लागू होतं, मग आमचा हा जो रिक्षा चालक आहे, जो टॅक्सी चालक आहे, याला पेन्शन का नको? जो शेतकरी आहे हा देशाची सेवा करतो, मग त्याला पेन्शन का नको? हे सुद्धा मुद्दे घेऊन आज आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत.
व्हिडिओ आतापर्यंत चांगला हवा असता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा भेटेल. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.